नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झाले आहे आणि हे वर्ष आरोग्यदायी, ताजेतवाने आणि आनंदाने कसे घालवायचे यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय आयुर्वेदिक जीवनशैलीचे काही सोपे आणि प्रभावी उपाय. आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वी उठणे हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. सकाळी उठल्यावर एक दोन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे तुमची पचनसंस्था सुधारते आणि शरीरात नवी ऊर्जा निर्माण होते. तुमच्या आहारात ऋतूनुसार बदल करा. उष्ण पदार्थ जसे की सुंठ, हळद आणि तूप खा. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी ताक, नारळ पाणी आणि सत्तू घ्या. दररोज पंधरा तीस मिनिटे योग आणि प्राणायाम केल्याने केवळ शरीरच नाही तर मनही शांत आणि सकारात्मक राहते. सुरुवात करा साध्या आसनापासून, जसे की सूर्यनमस्कार आणि वज्रासन. पचन सुधारण्यासाठी जेवणानंतर सोप किंवा जिऱ्याचे चूर्ण घ्या. सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी किंवा अद्रकाचा चहा पिणे उपयुक्त आहे. आनंदाने जगण्यासाठी मनाचे आरोग्य तितकेच महत्त्वाचे आहे. दररोज दहा पंधरा मिनिटे ध्यान करा. हे तणाव कमी करेल आणि मनाला शांत ठेवेल. गुणवत्तापूर्ण झोप ही उत्तम आरोग्यासाठी आवश्यक आहे. झोपेपूर्वी टीव्ही किंवा मोबाईलचा वापर टाळा. हलके जेवण करा आणि लवकर झोपा. हिवाळ्यात च्यवनप्राश घ्या. तिळाच्या तेलाने मसाज करा, ज्यामुळे त्वचा मऊ आणि निरोगी राहते. मित्रांनो, या सोप्या आयुर्वेदिक उपायांचा अवलंब करा आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष आनंददायी, निरोगी आणि उत्साही बनवा.
या व्हिडिओत मी जी काही सामग्री सांगितली आहे ती इंटरेस्टिंग सामग्री इथे पुढील प्रॉडक्ट टॅगमध्ये टॅग केलेली आहे, तुम्ही घेऊ शकता.
जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला तुमचे विचार खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.